KOPERGAO तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहरातील रिक्षा स्टँड परिसरात बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मारकाला देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय शिवसेना प्रमुखांच्या जयंतीच्या निमित्ताने शहर आणि तालुका शिवसेनेकडून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच लायन्स मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या मनात आपुलकीची भावना निर्माण झाल्याचं बघायला मिळालं.
आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शिवसेना शहर शिवसेना आणि महिला आघाडी सर्व पदाधिकाऱ्यांनी आज तसंच सुभाषचंद्र बोस जयंती पण आहे, त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करून बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहात देखील मुलांना शालेय साहित्य वाटण्यात आले. तसेच इथे ह्या मूकबधीर वसतिगृहात मुलांना मिष्टान्न भोजनाचा पण देखील आज कार्यक्रम तिथे करण्यात आला आहे आणि त्यासाठी कोपरगाव शिवसेना शहरातले सर्व पदाधिकारी तसेच महिला आघाडी इथे उपस्थित आहेत. पुनश्च एकदा बाळासाहेबांना आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब तसेच सुभाषचंद्र बोस यांना विनम्र अभिवादन करते आणि बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेब म्हणजे प्रत्येक विचाराने प्रत्येक महाराष्ट्रात नव्हे तर देशातल्या प्रत्येक हिंदुत्वाच्या मनामनात नसानसात बाळासाहेब ठाकरे आहेत आणि त्यांचे विचार घेऊन यापुढेही चालतील आणि साहेब आमच्यातच आहेत असे आम्ही यापुढेही त्यांचे विचार घेऊन चालणार आहोत.
आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्या आमच्या संपूर्ण देशाच्या दैवताचं जयंती आहे, त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे, का त्यांना प्रथमतः आम्ही कोपरगाव शिवसेनेच्या वतीने वंदन करतो, नमन करतो. आजचा दिवस संपूर्ण या मातीच्या दृष्टीने म्हणाल तरी वेगळं होणार नाही, अतिशय भाग्याचा दिवस आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आपलं सर्वांच्या दृष्टीने अलौकिक असे उपकार आहेत, का छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला नसता तर या देशाचं, महाराष्ट्राचं, हिंदुत्वाचं काय झालं असतं. तसंच अभिमानाने म्हणावं असं वाटतं का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जर जन्म झाला नसता तर या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं नव्हे तर हिंदुत्वाचं का जे आपल्या सर्वांचं दैवत आहे का याचं काय झालं असतं असा प्रश्न पडतो. का त्यांचे विचार त्यांचं विजन सर्वांगीण विकासाकडे नेण्याचं, प्रत्येक कुटुंबाला सर्वसामान्यांपर्यंत प्रत्येकाला पुढं आणण्याचा जो विचार बाळासाहेबांचा होता तो अतिशय आदराने आम्ही पुढे चालवत आहोत. त्यांच्या विचारानेच भविष्यामध्ये संपूर्ण या पिढ्यानपिढ्या पुढे चालत आहे. त्यांचे स्वप्न या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं, देशावर हिंदुत्वाचं राज्य यावं, या संपूर्ण देशातल्या प्रत्येक माणसाने माणसावर प्रेम करावं, जातीच्या भिंती तोडून सर्वांनी एकत्र राहावं, हे स्वप्न साकार करण्याकरता त्यांच्या विचारांना घेऊन भविष्यामध्ये आम्ही पुढे चाललोय. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने सुरुवातीला त्यांचं एक वंदनेचं अभिवादनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह जिथं आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही नाव का त्यांचाही जन्म का अभिमानास्पद आहे. त्यांच्या जन्मानाही ही सृष्टी आणि आपलं जीवन घडवत आहे. सर्वांना त्यांच्या विचाराने आम्ही सर्वजण पुढे जात आहोत. का ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं असलेल्या वसतिगृहामध्ये जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना वह्या असतील, अनेक शालेय साहित्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. त्यानंतर इथं अंध अपंग मुलांचं एक मोठं स्कूल आहे. या स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे आमचे आदरणीय राजाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख असलमभाई असतील, सर्वच पदाधिकारी, महिला पदाधिकारी आहेत, हे सर्वच जण एकत्र येऊन दरवर्षी हा मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम करतात. तो अतिशय व्यवस्थित या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर दिवसभरही ठिकठिकाणी कार्यक्रम आहे. आम्ही पुन्हा एकदा सर्व शिवसैनिकांच्या वतीनं, कोपरगाव शिवसेनेच्या वतीनं आदरणीय बाळासाहेबांना आणि सुभाषचंद्र बोसांना विनंती अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान माननीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे. त्या निमित्ताने तमाम भारतीयांना, तमाम हिंदूंना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून निवडून आला नाही, अशा सामान्य कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी मोठं केलं. आज म्हणूनच तर आज टोपली विणणारे खैरे खासदार झाले, पुंगाणी वाजवणारे शिंदे आमदार झाले, हातगाडी लोटणारे सपकाळ आमदार झाले, फुलभाजी विकणारे भुजबळ महापौर झाले, आमदार झाले, पानटपरीवाले गुलाबराव मंत्री झाले, एवढंच काय सायकल चोरणारे राणेही मुख्यमंत्री झाले. ही सगळी बाळासाहेबांची पुण्याई, ही सगळी बाळासाहेबांची जादू. म्हणूनच आज शिवसेना प्रखर राष्ट्रवादी आहे, हिंदुत्ववादी आहे. होय, हे खरंच आहे. मुंह में राम नाम और बगल में छुरी अशी शिवसेनेची वतनाची पद्धत नाही. असले धंदे शिवसेना करत नाही. शिवसेना म्हणते हरा है अल्लाह का भगवा है भगवान का, हरा है अल्लाह का भगवा है भगवा, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. जो या तिरंग्याला मानतो, या मातृभूमीला मानतो, तिला वंदन करतो, या मातीशी इमानदारीने वागतो, तो आमचा भाऊ आहे. हमको ना मोहम्मद से कोई नफरत, ना ईसा से कोई बैर नहीं. हमको ना मोहम्मद से कोई नफरत, ना ईसा से कोई बैर नहीं. 10 के 10 गुरु है अपने, अपने है कोई गैर नहीं.
मंदिरों में चले वेद मंत्र, गुरुद्वारे में चले गुरुदास, हमको ना होगा इससे कोई एतराज, ना कोई गम होगा, मगर इस देश के गद्दारों के साथ जो कुछ भी होगा वह बहुत कम होगा, अशी शिवसेनेची विचारधारा आहे. ज्या मातीत तुमचा पिंडा पोसला जातो त्या मातीशी बेईमानी खपवून घेतली जाणार नाही.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्व शिवसैनिक शिवप्रेमी बांधवांना शुभेच्छा देतो. जसं बाळासाहेब साहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाला एक आदर्श देऊन गेले, त्या आदर्शावर आमचे सर्व शिवसैनिक चालतात. त्याचप्रमाणे गेल्या 30 वर्षापासून आमचे नेते राजाभाऊ झावरेंनी या मूकबधीर शाळेत जेवणाची मिष्टान्न भोजन जयंतीनिमित्त देण्याचा जो एक स्वप्न बघितलं होतं, ती जबाबदारी आता आम्ही त्यांच्यानंतर झालेले सर्व शहर प्रमुख सांभाळत आहोत. गेल्या 3 वर्षापासून ती जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे ती जबाबदारी मी जशा पद्धतीने मला पार पाडता येते तसं मी प्रयत्न करतो. आज जयंतीनिमित्त आंबेडकर वसतिगृह येथे शालेय उपयोगी वस्तू वाटण्यात आल्या. त्याचप्रमाणे इथं मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. परंतु जे आदर्श राजाभाऊंनी आम्हाला दिलं, त्या आत्ताचे जे पदाधिकारी आहेत, जसं अलबडे अण्णा असतील, कलविंदर दडियाल, लक्ष्मण मंजूळ, योगेश बागुल, योगेश मोरे, त्याचप्रमाणे प्रफुल्ल शिंगाडे आणि आमची महिला आघाडी, यांनी सर्वांनी हा आदर्श आपल्याला पुढे घेऊन चालायचा आहे. माझ्यानंतर जो कोणी बी पदाधिकारी त्याच्यावर बी ही जबाबदारी राहणार आहे. मी काही कायमी स्वरूपी या पदावर राहू शकत नाही, प्रत्येकजण बदलत राहत आहे. परंतु हे जी परंपरा आम्ही चालवत आली, अशीच ही परंपरा कायमस्वरूपी चालत राहावी एवढीच मी फक्त ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज त्या मुलांना जे जेवण देतो, त्यांच्या चेहऱ्यावर जे गोड जेवण जेवल्यानंतर जो आनंद दिसतो, त्यातच खरा आनंद आपल्याला भेटत राहतो. या निमित्ताने पुन्हा एकदा मी सर्व शिवप्रेमी नागरिकांना, शिवसैनिकांना शुभेच्छा देईल. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना नेते राजेंद्र झावरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, अस्लम शेख, भरत मोरे, कलविंदर डडियाल, प्रफुल्ल शिंगाडे, योगेश मोरे, लक्ष्मण मंजूळ, बाळासाहेब साळुंके, विक्रांत झावरे, गगन हाडा, विकास शर्मा, किरण खर्डे, अशोक कानडे, राहुल होन, वसीम शेख तसेच महिला आघाडीच्या विमल पुंडे, राखी विस्पुते, नगरसेविका वर्षा सिंगाडे, अश्विनी होने आदी मान्यवरांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.